रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर शाळेमध्ये दिवाळी फराळ आणि फटाक्यांचे वाटप करण्यात आले.
दमानी नगर येथील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालयात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सिंहगड इन्स्टिट्यूट तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना दिवाळी फराळाचे तसेच फटाक्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी समाजातील विविध संस्था अशा प्रकारे सहभाग घेत असल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढीस लागतो, असे मत शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी प्रास्ताविकात व्यक्त केले. याप्रसंगी सिंहगड इन्स्टिट्यूटचे प्राचार्य संजय नवले व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्यवस्थापक पाटील आदी उपस्थित होते. त्यांच्या सामाजिक योगदानाबद्दल शाळेचे सचिव रोटेरियन सुनील दावडा यांनी शॉल व स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित पाटील यांनी केले, तर विजया पिटाळकर यांनी आभार प्रदर्शन केले. त्यांनी शाळेच्या वतीने सिंहगड इन्स्टिट्यूट व DCC बँकेच्या प्रतिनिधींचे मनपूर्वक आभार मानले. या प्रसंगी आनंद पारेकर, विठ्ठल सातपुते, चिदानंद बेनुरे, रेणुका पासपुले, संध्या चंदनशिवे, विजया पिताळकर, योगिता बोधले, अश्विनी ढोणे, नागनाथ बसाटे, सोमनाथ ठाकर, सकलेन बडेखान, दिनेश ताटे, साहेब गौडा पाटील, सोमनाथ थोरात, बाबासाहेब पवार, शबाना शेख आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.